Hi friends, welcome back to my channel. आज आपण लाल मिरचीचा ठेचा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा ठेचा आपण दहा ते पंधरा दिवस ठेवू शकतो. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी लाल मिरची घेतलेली आहे, चिंचेचं पावडर, तुम्ही चिंच पण घेऊ शकता, गूळ, मीठ, लसणाच्या वीस ते पंचवीस कापळ्या, मोहरी, जिरं आणि तेल. इथं मी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याची देठं काढून घेतलेली आहे. आता मी त्याचे छोटे छोटेसे तुकडे करून घेणार आहे अशा प्रकारे, जेणेकरून आपल्याला भाजायला सोयीस्कर राहील. त्याच्यासाठी छोटे तुकडे करून घ्यायची, व्यवस्थित भाजले जातील. अशाच प्रकारे मी सगळ्या मिरची कापून घेणार आहे. इथं मी सगळ्या मिरची कापून घेतलेल्या आहे. आता आपण त्याला भाजून घेऊयात. कढईमध्ये आपण जे तुकडे करून घेतलेले होते मिरचीचे ते घालून आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. ह्या मिरच्या मी मंद आचेवर मस्त अशा भाजून घेणार आहेत. मऊ होईपर्यंत आपण त्या मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. अशा प्रकारे ते भाजल्या गेल्यानंतर आपण ते एका डिशमध्ये काढून घ्यायच्या. इथं मी ह्या मिरच्या काढून घेतलेल्या आहे, त्याला पूर्णपणे थंड करून घेणार आहे. मग ते मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार. इथं मी त्या थंड केलेल्या मिरच्या मिक्सरच्या पात्रामध्ये घेतलेलं आहे. त्यात आपण जिरं, मीठ, गूळ, गूळ तुम्हाला जसं गोड हवं असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता. चिंच, इथं मी चिंचेचं पावडर वापरलेलं आहे, लसणाच्या कापळ्या. आता आपण हे मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत.
अशा प्रकारे मी ते बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. इथं मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं जेणेकरून आपला जो ठेचा आहे ते दहा ते पंधरा दिवस व्यवस्थित टिकेल. थोडीशी मोहरी घालून चेक करून घ्यायचं तेल गरम झालं आहे की नाही. मोहरी घातल्यानंतर आता आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती घालून घेणार आहोत. तेल सगळं वरती दिसत आहे पण ते पूर्ण व्यवस्थित शिजल्यानंतर तेल पूर्ण मिरची शोषून घेतील. बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला ठेचा तयार झालेला आहे. ठेचा हा व्यवस्थित परतून घ्यायचा, थोडंही तेल जास्त दिसत नाही आहे. मस्त आपला ठेचा तयार झालेला आहे. अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.